तर खूप दिवसांनी स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि आता आपण खूप दिवसांनी जाता आहे मासे पकडू. अं, पुढे दीपराज आहे, हो बघा. खूप दिवसां म्हणजे खूप दिवसां स्वागत आहे. अं, केस बारीक केलं होतं म्हणून जरा व्हिडिओ करू काय ना कसा तरी वाटत होता, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. आता आपण जातो आहे मासे पकडू, कारण गेल्या म्हणजे गेल्या आठवड्यातच म्हणजे गेल्या रविवारीच अं, मुंबईत गेला होता जाली आणू माशाची. तर ती जाली आणला, जास्त काय आणला नाही कारण रविवार असल्यामुळे अं, सगळी जाळी वगैरे आहे ना महाग होती. तर एक दोनच जाली आणला. ती आता बघूया, त्या जाल्याचं उद्घाटन करू जाता आहे. बघूया दीपराज आहे पुढे, दीपराज आता खय सोडताय तो बघूया. जिकडे मासो भेटतात म्हणजे मासो दिसतात तिकडे सोडायचं आहे. आणि पाणी पण इकडे आहे ना लय भरलं आहे. तर चला मग या ठिकाणी तुम्ही बघितला ना, हा बघा पूर्ण सगळा इकडे पाणी भरलं आहे. हे सगळी मळो आहे, हो, मळो हो बघा. आणि या पूर्ण पाणी वर चढलं आहे. तर बघूया आता एखाद वेळेस चढणीचे पण मासे आपल्याला भेटू शकतात, पण ते चढणीचे मासे काही आपण खात नाही. शिंगटी वगैरे असली तर खाताव, पण खवले किंवा ते मळगे बिळगे असले तर आता आम्ही खात नाही. तर बघूया आपल्याला आज किती मासे भेटत आहेत. ह्या बघा, या इकडे पाणी किती वर चढलंय बघा. वाटणार ना, ही बघा आयजवळ ही रेडका आहेत, इकडे तात्या आहे, इकडे हे बघा रेडका राखतात आहेत. आणि ह्या साकाव बघा मस्त आहे ना. कोकणात आहे ना हे गोष्टी बघू आहे ना जाम भारी वाटतं. हिरवोगार निसर्ग. आणि या बघा या आसपास या नदीतला साकाव. तर मासे पकडून सुरू करायच्या अगोदर जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमचे हे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर एक गोष्ट करू अजिबात विसरू नका, सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच लगेच पोहोचतील. जसं आम्ही लगेच लगेच एक नवीन कोरा व्हिडिओ अपलोड करू. तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर. सुरुवात ना आपण इकडनं करतो आहे. ह्या बघा झाला आहे ना, याक जरा इकडे सोडणार आहे, याक जरा तिकडे सोडणार आहे. तर जाऊया आता दीपराजच्या पाठोपाठ. या जाळा आहे ना तर दीपराजच्या बघा इकडे सोडणार आहे. तो एक प्रकारचो तिटो आहे, इकडे ना मासे लागतात काही काही वेळेला. स्ट्रॅटेजी अशी आहे, एक जाला आपल्या इकडे सोडायचा आणि एक जाला तिकडे सोडायचा आहे. आणि त्या जाळा आहे ना एक आत मारत आत मारत इथपर्यंत आणायचा आहे, म्हणजे जो का मधलो वगैरे मासो असतात तो आपल्या जाल्यात भेटून जाईल. तर बघूया आपली स्ट्रॅटेजी वर्क होत आहे की नाही.
हे बघा ह्या इकडं आहे ना, ह्या इकडं इथपर्यंत असं आपण जाला मारला आहे. आणि आता दुसरा जाला सोडू आपण तिकडे जात आहे. तर ह्या बघा, हे आपला हा नवीन जाला. दीपराजान कशी टोपी घातली नाही बघा, कारण दीपराजान टोपी का घातली नाही माहिती काय, पाऊस वगैरे येता आणि छत्रीसारखी धरू शकत नाही, डोका जड होता म्हणून ती टोपी घातल्या नाही. आज आडच वाटतंय ना दीपराज, हो बघा हसताय दीपराज <laughs> घालातले घालात. तर या टॉक आपण धरला बा इकडे अडकलाय बघ, तिकडं बघ. अरे ह्या ह्या अरे ह्या बघ ही इकडं दे, ह्याच्यात ह्याच्यात अडकलाय आत. तर तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता भवानी झालेली आहे. ही बघा, ह्या बघा काय भेटलाय बाबू, या कोकेरी मासू असता ना लहान, तर तो आपल्याक भेटलो आहे. हो बघा मस्त पैकी. अशी जरा भवानी लवकर झाली ना की काय वाटत नाही. झाला गुरपडवले नाही आहे की, अरे बापरे. हा बघा ह्या जाला आहे ना लय पातळ येता, नगिना जाळा आहे ना त्याच्यापेक्षा पण पातळ येता, कारण जरा जरी ह्या केला ना तुम्ही तर ता तुटता लगेच. ह्या बघा ह्या साईडला आहे ना तुम्ही जाला बघितला ना बुडाला आहे, ह्या बघा पुढपर्यंत बघा दिसताय काय, कारण इकडे ना मासो आहे आणि तो मासो आहे ना तो जाला खाली खाली खेचताय. एखाद वेळेस मोठो पण मासो असू शकता, बघूया आता. आहे तिकडे हो बघा त्याच ठिकाणी पण ती प्रजाक भेटलो. हो बघा, हो बघा एक मासो. आता इकडे हे ज्या अर्थी जाला खाली नेल्या नाही, मासो केवढो आहे तो समजत नाही आहे. हा ह्या कोकेराच आहे आपण, ह्या आपल्या बॉयर भेटला आहे. आता इकडे बघूया आपल्या काय भेटतायत. ए हा बाजूसून काढ. ह्या बघा, ही बघा कोकेरी. बाप रे किती कोकेरी आत आली आहेत. बहुतेक काय नाही का आला पायाखाली काय आहे. या इकडे बघूया, इकडे आपण ना जाला लय खाली गेलाय. बाप रे ह्या बघ आयता
तिकडे
नाही, इकडे बघ.
कोकेरीच ती.
आई शपथ ह्या बघ आयता. मी तुम्हाला काय मोठं नाही पण ज्या अर्थी जाला खाली गेला होता ना, म्हणजे हे जास्त मासे होते त्यामुळे जाला खाली गेला होता.
जरा उचल. ओ हो, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. मरो कालवाना पुरता तरी झालाय बास. दीपराजा काय ना, दीपराज तिकडचं सोडून इकडे आलो, कारण दीपराजाक वाटला काहीतरी मोठा लागलाय म्हणजे बॉयर वगैरे, पण इकडे पण कोकेरीत लागतात आहेत बहुतेक. वरना पाणी जर पडताना म्हणजे जन आतला खाडीतला पाणी आहे ना, आता आत शिरता त्यावेळी ती सगळे हे मासे आहेत ना हे खाली उतरतात, म्हणजे ज्यावेळी खाली पडतात त्यावेळी, तर त्यावेळी ही कोकेरी आत चढली आहेत. ह्या बघा सगळा कोकेऱ्याचा धुमाकूळ इकडच्या इकडे. ह्या बघा इकडे पण कोकेरो, ह्या बघा इकडे पण कोकेरो, ह्या बघा, ह्या बघा ह्या इकडे बॉयर आहे, ह्या बघा. म्हणजे मरू कालवाना पुरता तरी झालाय आत्ता तरी, बघूया म्हणजे एका जाल्यातच काम झालाय तसं म्हटलं तर. ह्या बघा ह्या एक कोकेरू आहे, ह्या एक कोकेरू. वा मरू कालवनापुरता तरी काम झालंय आपला. दीपराज आता तिकडनं इकडे येत आहे आणि ह्या ठिकाणी आहे ना, ह्या बघा परत जाला खाली गेलेला आहे. तर ह्या ठिकाणी आता एक मासू आहे, तर तुम्ही गेस करा खायचो असात, दिसताय का बघा. हो बघा, तर ह्यो बॉयर मासू आहे. ह्याच्यात तुम्हाला कसं दिसतंय माका माहित नाही, पण बघा हो बघा बॉयरच आहे ना. होय, खाली त्याच्या ते बघ परत आहेत. ह्योच मासो आहे ना आपण बाटलीन पकडताव. हो बघा बॉयर मासो. आपली व्हिडिओ आपण व्हिडिओ टाकलाव आणि त्याच्यानंतर कोकेरी बघा किती आहे त्याच्यात अजून. ही बघा, ह्या बघा ह्या इकडं इकडे सोडलेला जाला आहे ना, तर आपण आता उचलूक आणला आलाव आहे. इकडं तर खाली गेलाय बहुतेक, इकडे असू शकता. आणि त्या ठिकाणी आहे ना टॉक आहे, इकडे पण टॉक आहे, इकडे काय दिसत नाही काय, तरी पण बहुतेक जाला गुरफटलेला पण असू शकता. तर आता तिकडे जाऊया, बघूया काय तिकडे लागलाय काय, असला पाहिजे. पण ह्या जाल्याचा एक इश्यू आहे की ह्या जाला ना फाटकाय थोडा, म्हणून आम्ही ह्या साईडला लावला ह्या जाला. ह्या बघा ह्या इकडनं थोडा जरा खाली गेलेला वाटताय, बघूया हा हाय काय.
प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, फक्त दोन इश्यू या जाल्याचे आहेत. एक जाला फाटका आहे आणि दुसरं इश्यू म्हणजे या पावसाळ्यात या पावसाळ्याच्या पाण्यात जी जनावरं असतात, म्हणजे मोठी मोठी म्हणजे साप वगैरे म्हणा, पानसाप, बाकीचे वेगवेगळी जी जनावरं असतात ना ती अडकतात. त्यामुळे जरा भीती वाटतं जाळा वगैरे उचलूक डायरेक्ट, जे कारण ज्यावेळी आपण इतर वेळी आहे ना डायरेक्ट आपण हात वगैरे असो ना घालू शकतो असो, पण ह्यावेळी आपण असो हात घालू शकत नाही कारण लय रिस्की असता. तर जाला उचलूया आपण आता. हे बघा बघा आहेत आहेत. चला थोडे तर थोडे बस. ह्या बॉयर आहे आणि परत या मगाचूच मासो आहे. चला बघूया. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की स्ट्रॅटेजी कशी आहे ती आपली. आणि हा बघा आता ह्या जाला आहे ना, ह्या टॉक इकडेच ठेवला आहे आणि आपला जाला आहे ना तिकडे होता, आता इकडे मारता ह्या जाला, म्हणजे पुढे पुढे करून आहे ना आपल्या त्या जाल्याजवळ जायचं आहे, जेणेकरून आपल्या काय ना मासे जास्त भेटतील. बघूया आता, म्हणजे कोरड्यापुरता तरी झालेला आहे, कालवान तरी होत घराशी चांगला मस्तपैकी. आता जरा फक्त मासे तल्ले पण थोडे पाहिजेत ना, तलून खाऊक पण पाहिजेत, तर त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे आमचो. तर बघूया. हा बघा ह्या जाला आहे ना इकडे वडीत आता ह्यो. हा बघा किती फास्ट सोडताय बघा जाला. चालता चालता जाला सोडणे ना कठीण असता खरा तर. ह्या बघा असा या गुरपाटला ना झाला की सत्यानाश समजायचो. आता ह्या जाल्याजवळ आला आपण. एक मासं तर भेटलो आपल्या, कधी प्रजन आत टाकल्या नाही. दोन होते ते मगाशी काढलंय मी ते टोकाजवळचे तिकडचे. आणि आता इकडे आहे ना दीपराज, या जाल्याचा इश्यू तुम्हाला मगाशी सांगितलंय मी, जरा ना थोडा फाटका आहे, टोकाक लागला ह्या कारणानंच, त्यामुळे पण काय सांगू शकत नाही पुढच्या वेळी. हा बघा ह्या चिंगूल भेटलाय, म्हणजे झिंगू म्हणतात ना, तर तो आहे. हो बघा इकडं दिसणार नाही तुम्हाला. तर दीपराज आहे ना इकडे अक्षरशः वैतागलो आहे कोकेरी काढून काढून. आणि त्याच्यात अजून ही बघा कोकेरी, ही बघा <laughs> किती आहेत, चार आहेत बघा. ही बघा अजून एक नवीन प्रकारचं मासो भेटलं आपल्या, कालमुंडो. बघूया. हे बघा ह्यात तर माशी जाला खाली नेत होता. हे बघा नंतर काढणार आहेस की आता काढताय? दोन आहेत. होय मित्रांनो, दोन कालमुंडी भेटले ते बघा. जाता जाता आम्ही आता ह्या शेवटचा जाला सोडला आहे, म्हणजे ह्या बास आता इकडे जरा डुबकवणार थोडा आणि गप्पनी सटकणार घराशी, कारण कोरड्याक तर झालेला आहे आता बास. पाऊस यायच्या अगोदर कल्टी मारली पाहिजे. तर आता आहे ना दीपराज बघा जाली काढताय आणि तुम्हाला आता दाखवते मी किती मासे भेटले आपल्याक. अं, भेटले म्हणजे एकदम कोरड्याक होईत कालवान होईत चांगला असे भेटले आहेत. तर दाखवते तुम्हाला हे बघा, हे बघा एवढे मासे भेटले आहेत आपल्या, बास झाले. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे काय, अं, एकातलेच मासे नाही भेटले, वेगवेगळ्या प्रकारचे भेटलेत. स- जवळजवळ पाच ते सहा प्रकारचे आपल्याला मासे भेटले. तर सगळे तुम्हाला असे दाखवत नाही आले, पण वाटल्यास तुम्हाला दाखवते. थांबा किती मासे भेटले, थांबा. तर हे बघा एवढे मासे भेटले आपल्या. हे बघा, हे बघा, वतत नाही, राहू दे आता. हे बघा एवढे मासे भेटले आपल्या, एकदम भारी. म्हणजे ह्या सी- झा ह्या सीझनचे हे पहिलेच म्हणजे मासे पकडू आला होतो आम्ही आणि बऱ्यापैकी भेटले. हे मासे आहेत ना, हे बघा, हे मासे हे पाणी ज्यावेळी आत घुसताना त्यावेळी हे पडलेले मासे आहेत, आतमध्ये घुसलेले मासे. हे मासे खरे भेटत नाही जास्त करून, बोयरा ही आणि भेटली तर ती मासे दाखवले ना कालमुंडी, ती तर तीच भेटतात.
तर चला मग कुठेतरी खंयतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. तर भेटूया आता नवीन एका सुंदर व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि काळजी घ्या.